जकात_नाका ते नागपूर रिंग_रोड मार्गावर कचऱ्याचे ढिगारे निर्माण झाले आहे. वारंवार निवेदन सूचना करून सुद्धा मनपा दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे साठलेल्या कचऱ्याने परिसरात दुर्गंधी पसरली आहे. या समस्येचा पाढा नागरिकांनी आमच्या सिटी न्यूजकडे स्पष्ट केला. शहरात स्वच्छतेचं पितळ उघड पडलेलं दिसून येत आहे. शहरात अनेक ठिकाणी नाल्यांची मोठी समस्या तर काही ठिकाणी कचऱ्यांचे डम्पिंग यार्ड असेच दृश्य जकात_नाका परिसरातून जात असलेल्या अमरावती नागपूर रिंग_रोड परिसरामध्ये दिसून येत आहे.
हॅलो, मी प्रज्ञा राऊत. अ, माझं राहणं आहे महालक्ष्मी नगर, नियर गोल्डन लीफ मंगल कार्यालय, अमरावती नागपूर रिंग_रोड. आणि इथे हा आमच्या रहिवाशांचा प्र- प्रॉब्लेम घेऊन आज सगळे आम्ही इथे आलेलो आहे. हा डम्पिंग झोन नसून इथे आमच्या एरियामधला कठोरा ग्रामपंचायत आणि आजूबाजूला असलेल्या हॉटेलचा वेस्ट आणि पोटे कॉलेजचा सगळा कचरा हा इथं डम्पिंग ग्राउंड नसूनही हा सगळा कचरा इथे टाकला जातो. याचा आम्हाला स्वास्थ्यासाठी पण त्रास आहे. याच्यामुळे आमचं ट्रॅफिक जाम होतं. रोज रात्री दोन ॲक्सिडेंट होतात. रात्री साडेदहा नंतर इथं सगळ्या हॉटेलचा खरकटं टाकल्या जातं. त्यामुळे हे कुत्रे, गाई यांचं प्रमाण इथे खूप वाढलेलं आहे आणि त्यामुळे ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. हां, महानगरपालिकेला याआधी आम्ही सूचना दिलेली आहे. गेले तीन वर्ष आम्ही इथे राहत आहे. तीन वर्षापासून हा कंटिन्यू त्रास आहे आम्हाला. खूप लोकांना सांगून झालं, निवेदनं देऊन झाले, तरी हा कचरा इथेच आहे आणि हा कचरा आता पुढे पुढे जात आहे. पहिले हा कचरा कॉर्नरवर होता, आता तिथे काम चालू झालं, त्याच्यामुळे हा कचरा असा पुढे पुढे जात आहे. आणि हा हायवे आहे, रिंग_रोड, हा एंट्री पॉईंट आहे आपल्या अमरावतीचा. आम्ही खूप प्राऊडली सांगत होतो की आमचं घर आहे रिंग रोडवर. आता सांगावं लागते जिथे कचरा दिसतो तिथून टर्न घ्या म्हणून. तर हा आमच्यासाठी पण खूप लाजीरवाणा विषय आहे आणि याच्यामुळे आमचं अ, स्वास्थ्य, आमच्या मुलांचं स्वास्थ्य धोक्यात आलेलं आहे. इथे खूप घाण वास सुटतो आणि माझं हे आमचं हे पाऊल याच्यासाठी आहे की आमच्या मुलांनी हे बघू नये. आताही तुम्ही बघत असाल तर इथे जे सी बीने रोज कचरा उचलला जातो आणि रोज कचरा परत तिथे टाकला जातो.
रिंग_रोड जाणाऱ्या मेन रस्त्याच्या बाजूलाच पूर्णपणे कचऱ्याचे ढिगारे तयार झालेले दिसून येत आहे. यामुळे या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना ये जा करताना दुर्गंधीचा व अस्वच्छतेचा सामना करावा लागत आहे. नागरिकांनी अनेकदा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सूचना देऊन सुद्धा अद्यापही कचरा तिथून हटवण्यात आलेला नाही. रोज महानगरपालिकेच्या गाड्या येतात आणि थोडा कचरा घेऊन जातात, मात्र कचरा जसे थे तसे. त्यामुळे याच ठिकाणी डम्पिंग ग्राउंडसारखे दृश्य निर्माण झालेले दिसून येत आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक पूर्णपणे त्रस्त झालेले आहेत.
देण्यात आले या संदर्भात.
नमस्कार, मी धीरज बारबुद्धे, भारतीय जनता पार्टी शहर उपाध्यक्ष. ही जी समस्या आहे ही गेल्या अनेक वर्षापासूनची जटिल समस्या आहे. महानगरपालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष यावर होते आहे. यासाठी गेल्या अनेक दिवसापासून म्हणजे आष्टीकर साहेब जेव्हा आपल्याकडे होते प्रशासनामध्ये तेव्हापासून आम्ही याचा पाठपुरावा करतो आहे. त्याआधी पण नगरसेवक जेव्हा होते, चारही नगरसेवक, त्यांच्याकडे पण याचा पाठपुरावा केला. कोणीही याच्याकडे समाधानकारकरित्या बघितलं नाही. मध्यंतरी आष्टीकर गेल्यानंतर जे देवीदास पवार आयुक्त होते त्यांनासुद्धा आम्ही निवेदन देऊन इथं बोलावलं. परिसरातील त्यावेळेस पन्नास साठ लोकं जमा झाले होते. त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यांना आम्ही सांगितलं की आंदोलन करणे म्हणजे हा एक दिवसाचा विषय आहे. जर याच्यातून मार्ग काढायचा असेल तर आपल्याला कायमस्वरूपी मार्ग काढायसाठी काहीतरी पावलं उचलावे लागतील. आणि पवार साहेबांनी आम्हाला त्यावेळेस आश्वस्त केलं होतं की समोर रहाटगाव परिसरामध्ये महानगरपालिकेची मोठी जागा आहे आणि त्या जागेला आम्ही कचरा डेपो म्हणून या भागातील तयार करतो, तर हा निश्चितच हा प्रश्न आम्ही निकाली काढू. पण त्यानंतरही फक्त आश्वासनाची खैरात झाली. हा फक्त कचऱ्याचा, गंदगीचा किंवा रोगराईचाच विचार नाही, तर या कचऱ्यामुळं जो रस्ता अरुंद झालेला आहे यामुळं गेल्या अनेक दिवसात अनेक इथे ॲक्सिडेंट झालेले आहेत. अनेक लोकांना अंदाज येत नाही, डिवायडरवर गाड्या चढतात. आपण बघू शकता डिवायडर असे तुटलेले आहे. आपण जर याची सगळी शहानिशा केली आणि या परिसरातील लोकांना इतक्या महागीचे भूखंड इथे घेऊन महानगरपालिकेचा डेव्हलपमेंट चार्ज देऊन महानगरपालिकेचा नियमित कर भरून जर अशा पद्धतीच्या याच्यामध्ये राहायला लागवलं असेल, आता आपण बघू शकता की सध्या लाईव्ह ट्रक जातो आहे आणि आपण उभे असताना किती खेटून आपल्याला जातो आहे. तर अशा पद्धतीची ही सगळी ढिसाळ यंत्रणा महानगरपालिकेनं सुधारावी. नवीन आयुक्त खूप चांगला रिस्पॉन्स त्यांनी आता मध्यंतरी मी त्यांच्यासोबत एक दोनदा बोललो, चांगला रिस्पॉन्स त्यांनी दिला. मडावी मॅडमसुद्धा आता आलेले आहे. मला त्यांची कळकळीची विनंती आहे की त्यांनी याच्यावर तातडीनं लक्ष द्यावं आणि या परिसरातील लोकांना न्याय द्यावा. धन्यवाद.
परिसरातील अनेक नागरिकांनी याच अस्वच्छतेबाबतच्या प्रतिक्रिया सिटी न्यूजकडे स्पष्ट केल्या.
अ, माझं नाव डॉक्टर नरेंद्र तराळे आणि आज आम्ही इथे महालक्ष्मी नगरमध्ये राहतो आणि महालक्ष्मी नगरच्याच बाजूला हा जो कचऱ्याचा एक मोठा यांनी केलेला आहे. इथं याआधी आयुक्तांना आम्ही कंप्लेंट केली होती, अ, उपायुक्त इथं येऊनसुद्धा गेले, त्यांनी सुद्धा पाहणी केली आणि कारवाई करतो म्हणून त्यावेळी आम्हाला स- तोंडी आश्वासन ह्या गोष्टीला चार पाच महिन्याच्या आधीचा कालावधी आहे, परंतु तरीसुद्धा अजून जी परिस्थिती आहे ती उलट वाढत जात आहे, अजून कमी कोणतंच होत नाही. यामुळे काय होऊन राहिलं की आमच्या आरोग्याला धोकादायक आहे. इथचा वास आमच्या नगरापर्यंत येतो. इथं आजूबाजूला ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढलं आहे. रोज एक दोन ॲक्सिडेंट सहज होतात. इथं जे ढोरं, जनावरं आणि कुत्रे इथं लागतात, त्यामुळे ह्या ज्या टू व्हीलर आहे, टू व्हीलरच्या मधात येऊन लहान लहान मुलांच्या यांना धोकादायक हे ठरू शकतात. आणि म्हणून शासनानं याची लवकरात लवकर व्यवस्था लावा, अन्यथा आम्हाला नगरवासियांना काहीतरी उपाय करावा लागेल.